नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा SOFT-TECH कम्प्युटरच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपण जो लेसन घेणार आहोत तो आहे लेसन नंबर 16 आणि या लेसनमध्ये आपली ही जी काही बॉटम रो आहे ती पूर्णपणे कंप्लीट होणार आहे. ओके, तर मग पहिल्यांदा तुम्हाला मी जसं मागच्या पार्ट नंबर 16 मध्ये किंवा सॉरी पार्ट नंबर 15 मध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की हा जो झेड जो आहे तो मी घेतला नव्हता. आता मी पार्ट नंबर 16 मध्ये तो झेड घेणार आहे आणि शिफ्ट दाबल्यानंतर त्याच्यावर हे अशा पद्धतीचं एक चिन्ह होतं, र येतं अर्ध, पण मग याचा उपयोग कुठे होतो हेही मी तुम्हाला दाखवते, म्हणजे तुम्हाला ते क्लिअर होईल. ओके, तर मग याच्यासाठी समजा मला लिहायचे वर्ग. ओके, मी व लिहिला आणि ग लिहिते, इथे एक्स वर आपला ग येतो, इथे ग लिहिते. आता त्या ग वर मला एक रफार हवाय वरचा, तर मग मी शिफ्ट दाबून जेव्हा झेड प्रेस करते तेव्हा तिथे येतो तो. ओके, म्हणजे याचा उपयोग जो आहे जो वरचा रफार आहे त्याच्यासाठी येतो. आणि जर तुम्ही नुसता नॉर्मल जर झेड जर प्रेस जर केला तर तो पोट फाडण्यासाठी त्याचा उपयोग होतो. ओके, तुम्ही करून पहा म्हणजे तुम्हाला समजेल. आणि मी हे जे सांगितले त्याच्यावरून तुम्हाला समजलंच असेल की शिफ्ट दाबून त्याच्यावर झेड वर काय येतं. ओके, कळलं तुम्हाला? आता त्याच्यानंतर आपण सुरुवात करूया. मी पुन्हा माझी बोटं ठेवलेली आहेत, इथून सुरुवात करते. मी झेड जो आहे तो करंगळीनेच करणार आहे आणि पुन्हा एकदा इथे जे आहे तो तुमचा अर्धा घ येतो, सॉरी ध येतो जर तुम्ही शिफ्ट दाबत नाहीये तर. ओके, विदाउट शिफ्ट, आणि शिफ्ट दाबून जो आहे तो तुमचा अर्धा घ येतो. ओके, मग आपण स्टार्ट करूया. मी बोटं ठेवलेली आहे, अगोदरच मी तुम्हाला सांगितलं म्हणजे जेणेकरून तुम्हाला कन्फ्युजन नाही होणार. मग मी शिफ्ट दाबला, झेड प्रेस करते, झेड वर तुमचा र येतो, म्हणजे तो अर्धा र जो आपण वर्ग वगैरे लिहिण्यासाठी जो वापरतो तो. पुन्हा मी स्पेस दिला, त्यानंतर अर्धा ग, त्यानंतर अर्धा ब, त्यानंतर ट, ट मात्र पूर्ण येणार आहे तुमचा. शिफ्ट दाबला मी अर्धा, सॉरी शिफ्ट, पुन्हा बोटं ठेवली मी, पुन्हा शिफ्ट च्या तिथे करंगळी ठेवली आणि मग नंतर सॉरी ट लिहायचे आपल्याला आणि आपला इथे हा जो आहे तो आपला ट घेतला मी, सॉरी ट घ्यायचंय मला, तर ट जो आहे तो व्ही वर येतो शिफ्ट दाबून. ओके, ट, त्यानंतर ठ, शिफ्ट दाबला जात नाही माझ्याकडनं, शिफ्ट दाबला आणि मग ठ. ओके, हा मी हे पुन्हा काढून टाकते आणि तुम्हाला परत एकदा नव्याने दाखवते म्हणजे कन्फ्युजन राहणार नाही. ओके, आता बघा मी पुन्हा बोटं ठेवलेली आहेत, शिफ्ट दाबला, र त्यानंतर पुन्हा करंगळीने जो आहे तो अर्धा ग, त्यानंतर शिफ्ट दाबून अर्धा ब, त्यानंतर शिफ्ट दाबल्यानंतर ट, त्यानंतर पुन्हा शिफ्ट दाबून ठ. ओके, हा, त्यानंतर आता इकडचं शिफ्ट दाबायचंय मला. ही माझी बोटं मात्र इकडच्या इकडेच राहणार आहे. आणि मग आता मी सुरुवात करणार आहे. शिफ्ट दाबून इथे तुमचा काय येतो, अर्धा घ, शिफ्ट दाबला त्यानंतर येतो तुमचा पूर्ण झ येतो, झ, त्यानंतर येतो तुमचा ढ, त्यानंतर येतो तुमचा ड, आणि त्यानंतर तुमचा एन वर येतो तुमचा छ. ओके, समजलं तुम्हाला? ही जी आहे ती आपली बॉटम रो जी आहे ती आपली पूर्ण झालेली आहे. तुम्ही व्यवस्थित प्रॅक्टिस करून घ्या, कारण मराठीचं कसं होतं, विथ शिफ्ट आणि विदाऊट शिफ्ट जरा कन्फ्युजन होतं. ओके, आणि जर काहीही कन्फ्युजन जर असेल तर मला कमेंट करा, मी तुमच्या कमेंटला उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. आता आपले पुढचे जे व्हिडिओज आहेत, आता हे आपले तिन्ही रो, मिडल रो म्हणजे होम रो, त्यानंतर आपले टॉप रो आणि बॉटम रो, यामधले आपली सगळी अक्षरं झालेली आहेत. म्हणजे विथ शिफ्ट, शिफ्ट दाबून आणि विदाऊट शिफ्ट, शिफ्ट न दाबता, म्हणजे नॉर्मल अक्षरं आणि जोडाक्षरं सुद्धा आपली सगळ्या हे व्हिडिओजमध्ये मी कव्हर केलेली आहेत. आता पुढचे हे जे काही व्हिडिओज आहेत त्यांच्यामध्ये मी इकडची ही जी काही लाईन आहे नंबर रो इकडची, ती तुमची कव्हर करून घेणार आहे. तर फक्त तुम्हाला एकच करायचंय, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्यायचंय, म्हणजे येणारे याच्या पुढचे जे काही व्हिडिओज आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि व्हिडिओ जर आवडत जर असेल तर आपल्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.